रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
परळी ग्रामपंचायत हद्दीतील धरणाचीवाडी आदिवासीवाडीची पूर्वापार 50 वर्षापूर्वीच्या स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात. विकासकाविरोधात आदिवासी बांधवांनी थोपटले दंड. शेकडो आदिवासी बांधव घेणार रायगड जिल्हाधिकारी यांची भेट. सुधागड तालुक्यातील विविध भागात भांडवलदार, विकासक यांनी जागा जमिनी खरेदी करून नवनव्याने प्रकल्प, उद्योग, फार्महाऊस थाटण्यास सुरवात केली आहे. मात्र यामध्ये अनेकदा स्थानिक आदिवासी भूमिपुत्र यांच्या हक्क आणि अधिकारांवर गदा येताना पहायला मिळते. असाच प्रकार परळी ग्रामपंचायत हद्दीतील धरणाचीवाडी आदिवासी वाडी येथे समोर आला आहे. येथे एका विकासकाने स्मशानभूमी शेजारी बोअरवेल मारली असून सभोवताली कामे देखील सुरू केली आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवात नाराजीची सूर असून धरणाचीवाडी गावची स्मशानभूमी वाचविण्यासाठी आदिवासी बांधवांनी आता लढा पुकारला आहे. पूर्वापार 50 वर्षापासून असलेल्या स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप करीत आदिवासी बांधवांनी विकासकाविरोधात दंड थोपटले आहेत. शासनाने आमची स्मशानभूमी जैसे थे ठेवून त्या ठिकाणी जाण्यायेण्याचे मार्ग सुकर करावेत अशी मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे. धरणाचीवाडी येथील आदिवासी बांधव लहान थोर आबाल वृद्धासह लवकरच या प्रश्नावर शेकडोच्या संख्येने जिल्हाधिकारी रायगड यांची भेट घेऊन न्याय मागणार असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामस्थ मारुती जाधव यांनी सांगितले की, स्मशानभूमीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. विकासकाने इथं असलेला जोता पाडला आहे. स्मशानभूमीची दुरवस्था झाली आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण गाव उपोषणाला बसेल असा इशारा जाधव यांनी दिला. स्मशानभूमी वाचविण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे देखील लवकरच मोर्चा नेणार असल्याचा इशारा यावेळी आदिवासी बांधवांनी दिला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
दादा, काय नाव तुमचं? सध्या काय परिस्थिती झाली इथं स्मशानभूमीची? काय अन्याय होते तुमच्यावर?
माझं नाव मारुती मर्या जाधव आहे आणि मी इथं डोकशेतवाडीच्या धरणाच्या वाडीचा स्थानिक आहे इथं. तर आमच्या मशानभूमीचं असे झाले का इथं बोरवेल मारलेले आहे आणि हे जोता पण तोडलेलं आहे आणि उद्याला जर काय मयत कार्य काय झालेलं आहे इथं जर, तर आम्हाला रस्ता नाही, काय नाही, आम्हाला येण्यासाठी पण इथं हे नाही.
आता पाऊस शेड नाही आहे, पावसाळ्यात काय
आणि शेड नाही इथं, काही नाही आणि दुरावस्था हे एक मशानभूमीची करून टाकलेली आहे.
काय प्रशासनाकडे मागणी आहे आपली?
तर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा आणि कलेक्टरनी तहसीलदारांनी पण आमच्याकडे हे करून शासनाने थोडंसं लक्ष द्यावा या संदर्भात.
ताई, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे नेमकी? स्मशानभूमीवर कशा पद्धतीनं अतिक्रमण होतंय, काय झालंय नेमकं इथं?
माझं नाव सुरेखा मारुती जाधव. हे बघा, आमची पिढ्यानपिढीची मशानभूमी आहे. ते पार्टीवाल्यांनी इथे येऊन हे बघा काय अवस्था केली. इथे बोरिंग लावले, आम्हाला रस्ता पाहिजे.
काय झालंय नेमकं इथं? बोरिंग काय केलंय?
बोरिंग मारले इथे, सर्व मशानभूमी सर्व उद्ध्वस्त करून टाकले आणि रस्ता पण आम्हाला पाहिजे आणि आमची पिढ्यानपिढींची जी आहे जमीन ती आम्हाला भेटलीच पाहिजे.
काय जर समजा इथं तुम्हाला न्याय नाही मिळाला तर कसं पुढं आंदोलन करणार काय कसं?
हां, आमचं आंदोलन कायमच राहणार. आम्हाला ती हक्काची जमीन आहे ती भेटलीच पाहिजे.
ताई, काय नाव तुमचं आणि काय आता सध्या समस्या आहे, आदिवासी बांधवांची काय तक्रार आहे सांगा.
माझं नाव शारदा ज्ञानेश्वर गायकवाड, ग्रुप ग्रामपंचायती सदस्य आहे मी. इथे आदिवासी बांधवांवरती मोठा अन्याय आहे. इथे त्यांना स्मशानभूमीचं म्हणजे जास्त हे 40 घरांची वस्ती आहे, त्यांना स्मशानभूमी नाही. इथे बोरिंग पाडलेली आहे, तर इथे त्यांना काय रस्ता नाही, काही नाही. त्यांची म्हणजे स्मशानभूमीची बरीच बेकार अवस्था आहे इथे, तर त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची हे इच्छा आहे.
ताई, काय नाव तुमचं आणि काय नेमकी परिस्थिती आहे इथं?
माझं नाव
आदिवासी बांधवांवर कसा अन्याय विकासकाकडून होतोय, काय सांगाल? नाव?
माझं नाव अलका श्रीकांत देशमुख आहे. मी ग्रुप ग्रामपंचायतची उपसरपंच आहे आणि माझ्या ग्रामस्थांवर अन्याय होत आहे. धरणाची वाडी आमचा गाव आहे आणि त्या लोकांवर अन्याय होतो, त्याच्यासाठी मी इथपर्यंत पोचलेली आहे. आणि त्या मशानभूमीला रस्ता नाही आहे आणि त्या मशानभूमीची अवस्था एवढी कठीण करून ठेवली आहे, पार्टीवाल्यांनी केलेली आहे. आज कमसे कम 50 वर्षाची आमची मशानभूमी आहे आणि तिथं त्यांनी बोरिंग मारले, तिथलं जे काही होतं ते पाडापाड केलेली आहे, त्यांना रस्ता ठेवलेला नाही आहे. आणि ती लोकं बोलायला गेली तर त्यांना दमदाटी होत असते. त्यांना म्हणतात आम्ही तिथं ठेवणारच नाही, तुम्हाला आम्ही रस्ता देणारच नाही. ही भूमिका कुठून? आणि आता आम्ही आलो तर माझे पाय ढोपराभर चिखलामध्ये गेलेले आहेत आणि इथं सगळा अतिक्रम केलेला आहे त्या लोकांनी. तर त्या आदिवासी लोकांना न्याय मिळावा अशी माझी इच्छा आहे.